या सर्व खेळाडूंनीही या सामन्यासाठी आणि या चाचणीसाठी, कबड्डी चाचणीसाठी मेहनत घेतली असेल आणि या चाचणीसाठी जे कष्ट केले ते ठाणे जिल्हा कमिटी असेल, आमचे मित्र कृष्णा पाटील असतील, मालोजी असतील, राम पाटील असेल, असे कित्येक लोकांनी खऱ्या अर्थाने कुठलाही खेळ यशस्वी होण्यासाठी त्याच्यामध्ये मेहनत करणं हे खूप गरजेचं असतं आणि सगळे जेव्हा मेहनत करतात आणि एक टीम वर्क होतं त्यावेळी अशी पद्धतीची चाचणी किंवा कबड्डी स्पर्धा घडते आणि ही 71वी ठाणे जिल्ह्यातली कबड्डी स्पर्धा मला वाटतं सगळ्यांच्या स्मरणात राहील, कारण या स्पर्धेसाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री इथं रात्री 1 वाजता आले, हा तुमचा आमचा गौरव आहे आणि हा कबड्डीचा गौरव आहे. तेव्हा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना मी या खेळाडूंकडून मनापासून आभार मानतो की तुमचं मनोबल, तुमचं मनोधैर्य वाढवण्यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री या इथे आले आणि त्यांनी त्या सामन्यांचा आस्वाद घेतला आणि त्यांनी सांगितलं की कालवार हे कबड्डीचं माहेरघर आहे. ही फार मोठी पावती मित्रांनो तुम्हाला मिळाली. आजच्या दिवशी त्या खेळाडूंचे सर्व येऊन रात्रीच्या 1 वाजता सगळ्यांचा सत्कार केलं. खरोखर आपले उपमुख्यमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं तसा नेता आपल्याला लाभला या ठाणे जिल्ह्याला, हे तुमचं आमचं भाग्य आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं कृष्णा की ठाणे जिल्ह्यातली कबड्डी आपली कुठेही मागे पडणार नाही, अशा पद्धतीचा सपोर्ट आपल्याला आहे. आजच्या दिवशी मित्रांनो मी प्रामुख्याने आभार या गोष्टीचा मानेन की कालवार गावातील सर्व मंडळ एकत्र येऊन माझ्या नावाने चषक व्हावं हे जे प्रेम दाखवलं त्याबद्दल मी त्यांचं आयुष्यभर ऋणी राहील अशा पद्धतीच्या माझ्या मनामध्ये भावना आहेत. आणि मित्रांनो आता जास्त न बोलता खूप वेळ आणि 7 दिवस सगळ्यांनी मेहनत केले, आज सगळ्यांना घरी जायचं आहे, आपल्याला आनंद साजरा करायचा आहे. पण मी परत एकदा सांगतो आणि या सगळ्या अथक मेहनतीमध्ये या गावातून जे प्लेअर खेळाडू नॅशनल लेवलला खेळले ते मग परेश असेल, उमेश असेल, कल्पेश असेल, म्हणजे सगळ्यांच्या नावात शे आहे, त्याच्यात संदेश असेल, खेळला नाही तरी त्याच्यानंतर आदेश असेल, तर अशा प्रकारचे सर्व मेहनत केली त्या कालवार गावातील सर्व ग्रामस्थांना, त्या कालवार गावाच्या खेळाडूंना मी मनपूर्वक आभार देतो. आणि आजच्या दिवशी मी त्या गावासाठी एवढा शब्द देतो, कधीही आयुष्यात माझी कुठलीही गरज भासली तर मी नक्की तुमच्या मागे उभं राहील. आजच्या दिवशी एवढंच सांगतो आणि तुम्ही जो मला मान सन्मान दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि आजच्या दिवशी कालवार गावातील सरपंच असेल, आमचे प्रेमनाथ भाऊ असेल, गुरुनाथ म्हात्रे असेल आणि इतर ज्या ज्या लोकांनी या स्पर्धेसाठी मेहनत केली, या स्पर्धेतील पंचांनी ती मेहनत केली, पंचांचं खऱ्या अर्थाने या भागामध्ये सगळे सांगतात की चाचणी स्पर्धेला खूप वादविवाद होतात, पण कारवारमध्ये पहिलं बघायला या स्पर्धेत भेटलं तर कुठलाही वादविवाद झाला नाही आणि शांततेत स्पर्धा पार पडली आणि स्पर्धा यशस्वी तुम्ही केली. तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.